हे लहानपणापासून नाही मी असा. लहानपणी मी खूप हुशार होतो, खूप. आता हुशार ते अशी खूप हुशार होतो. आई बोलायची तू दुसरीत असेल दुसरीत खूप हुशार होता, तुझ्या डोक्यात सगळं फीट बसायचं फीट. माहिती आहे, मी नुसतं अभ्यास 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 अभ्यासच करायचे. आई बाबा खूप चिडायचे. आई नेहमी म्हणायची, दादा जा जा जे, दादा जा जा जो, दादा जा खेळ. पण मी कोणाच्याच ऐकायचो नाही. एक दिवशी ना एक दिवशी मी मायावर बसलो, माया अभ्यास करत. बाबा चिडले, बाबांनी जोरात ओढलं, ओढलं तर मी पडलो आणि पडलं तर मी डोक डोक्यावर डोक्यावर. आई बोलते तेव्हापासून तू असाच. आई बोलते बाबांची काहीच चुकी नव्हती, बाबांनी तर तुला प्रेमाने ओढलं होता, तूच पडला डोक्यावर. वाईट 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 वाटलं ना तुम्हाला? पण एक सांगतो, तुम्ही पण कधी माया चलू नका, तुम्ही पण पडाल डोक्यावर. डोक्यावर पडला तर माझ्यासारखा व्हाल. नमस्कार, माझं नाव पवन सचिन जगताप आहे. मी राहिलेला मुंबई. माझं वय पंधरा वर्ष आहे.